हाय सगळ्यांना. तर आता जवळजवळ सहा वाजत आल्यात आणि ही काय मग
इंद्रधनुष्य पाव ऐक की, उ- ऊन चाल ऊन होत आणि पावसातच ऊन आलत.
इंद्रधनुष्य. हम्म
नाही म्हणजे उन्हात पाऊस आलता.
हो, आणि म्हणत्यात इंद्रधनुष्य जिकडे पडेल ना तिथून निम्मा पाऊस पडतो, तिकडून निम्मा पडत नाही. आता पलीकडे इतकं आभाळ आहे, इतकं आभाळ आहे इंद्रधनुष्याच्या पलीकडं. आता सध्या तिकडे पाऊस चालू आहे आणि आमच्या इकडे ऊन पडलंय अलीकडच्या साईडला.
उ- उन्हात
आकच होतं पण लगेच लगे निम्मा गेला आणि हो का एवढा राहिलाय.
उन्हात पाऊस आल्यामुळे इथं इंद्रधनुष्य होय.
तुम्हाला दिसत असेल शक्यतो.
मम्मी, उन्हात पाऊस आल्यावर इंद्रधनुष्य दिसतो ना.
हम्म काय माहित नाही, बऱ्याच दिवसातून मीच बघितलाय तर म्हणलं चला तुम्हालाही दाखवूया. मी चालली होती मकवान आणायला.
आपल्या घरामागाच्या आधीच निघला होता.
असा गेलाय हो का, असा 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 आलाय मस्तपैकी. आणि मला जायचं इथं मकवान आणायला. मकवानाचे वजं काढायचंय. रोज एवढं वजं काढावं लागतं, नेऊन टाकावं लागतं. तर असू द्या, गुरं आणून बांधले ती. म्हणलं मकवान काढायला यायचंय, पण मला ते दिसलं अचानक आणि बघायला पण छान वाटतं असं. बघा हो का, भारी वाटतं. ज्यांनी कोणी बघितलं नसेल तर बघा. आणि आता काढते इथं वजं.
मम्मी, काय करायची आज भाजी?
काम उरकलं तर जायचं का नाही ते लाईटला. टमा काय झालं, सकाळी भात केलता ना, मग भात परताव म्हणलं. तुम्ही परतलेला भात सगळेजण खाता. म्हणलं आता हे सगळं साहित्य टाकाव आणि भात परताव आणि नंतर ना काहीतरी भाजी करायची. सकाळी सकाळची ह्याची हुलग्याचं कडाण पण आहे ते आता मस्तपैकी भाकरी झाल्यावर चुली आटवायचं आणि काहीतरी थोडी भाजी करायची.
हुलग्याची.
पण म्हणलं आधी भात परताव, परत तुम्ही जेवाय बसल्यावर, परत बापू जेवाय बसल्यावर. आणि बापू काय पांढरा भात खात नाही, बापूंना लागतं असलं काहीतरी थोडंफार टाकायला. मग म्हणलं हा बापूंच्या भाषेत पिवळं लागतं.
पिवळं लागतं, पिवळं. पिवळं भात पिवळं असला तर नाही नुसती हळद टाकली तरी मग जमतं.
हा मग म्हणलं आधी ही परताव आणि मग भाजीचं काढावा. काय झालंय आज भाजीला पण काय नाही, त्यामुळे डोकं त्याला नाही भाजी काय करावं, बेसन करावं का काय करावं,
आज
चाललंय विचार करते काय करावं ती.
आज लाकडाचा बाजार होता आज.
मी म्हणलं येता येता तुम्ही मंडई आणताना राव गेलाय म्हणल्यावर.
बापूसाहेब म्हणलं नाही.
बापूसाहेब म्हणलं वय नाही,
हम्म.
काय बापूच्या पुढं काय करायचं वय अण्णा.
नाही म्हणल्यावर काय औषध आहे का कुठं बसून शिव्या खात.
त्याचं तर लय भ्या होय.
हा, नाही तर नाही बाया, चला.
चला मिरच्या टाकू का हिरव्या दोन चार?
मग काय,
त्या पिवळ्या ह्याच्यात मिरच्या घे.
मिरच्याला टाकायची मग कशाला करायची.
हा, आणि आजीच्या इथं भाकरी चालल्यात.
माझं चाललंय आपलं बसून बसून बाबा.
आधी म्हणली
काय करतो, लय मला नाही असं लय धावपळीचं काम. आपलं बसून बसून ती करतेच आपलं मग लिंबू टिंबू. आता उद्या जाते फार्म भरायला.
कशाचा
ती ही ते काय माझं कशात कटलंय ती.
नाही ती काय झाले माहितीये का त्या आपलं ते आधार कार्ड जे आहे ना, आधार आधार लिंक बँकेला करावं लागतो या.
लिंक.
हा, आणि आपलं काय झालंय ते आधार लिंक बँकेला नाही, त्या खात्याला.
तुझं तुझं केलंय का?
माझं नाही, माझं मोबाईल आधार लिंक होतं, पण ते खात्याला कवा काय म्हणलंच नाही कुणी, त्याच्यामुळं काय केलंच नाही. म्हणजे कधी काय गरज नाही पडली, पण आता गरज पडती, पण आता कवा जायचं कवा करायचं असं होतंय.
मग उद्या त्याला तुझं दिगी करून परवा दिवशी तर परवा दिवस दोनच दिवस आहेत आता मुदत.
त्यांना मी म्हणलं, पण आता कशाचं त्यांचं काय चाललंय काय दोन,
काय नाही, बापूला घेऊन जा.
ती काय ध्यान देत नाही
ती ध्यान बी देणार नाही करणार.
आणि त्यांना असलं पटत नाही.
हा.
मोकळ्याची एकायची बारी.
अगं आपल्याला सहा सहा हजार मिळते आणि जॉ काय होईल.
कशाच काय माहिती किती भरायचे आता.
सहा सहा तीन हजार.
सगळेजण म्हणतात रेशमाताई तुम्ही अर्ज भरलाय का? कशाचा अर्ज कशाचं काय फॉर्म फॉर्म.
तायडी आलती तिथं, तायडीचं तसंच झालं.
आमच्या रवी भाऊचं खरं, रवी भाऊ कुठं काय म्हणलं त्याचं होय. अण्णा पप्पाने काय म्हणेन ती ती पूर्व दिशा काय म्हणायचंय तुला, बरोबर की?
हम्म.
हा, पूर्व दिशेच आहे आमचं.
नंतर उग
उगं पडायचा फेंडू.
बघू, हाय दोन दिवस करूया म्हणत्या, तीस तारखेपर्यंत हाय वाटतं.
उद्या हा ते सत्तावीस तारखेपर्यंत.
बर, बाय बाय सगळ्यांना.
गुड नाईट. चाललंय बरं का, भाजीचं सामान काढायचंय आधी, भात पराती मस्तपैकी छान असा. अं, भाकरी दोन चारच करायच्या आणि
आणि भाकरी किती करू?
बाय.
दोन टाकल्या तरी बास. गुड नाईट, शुभरात्री. आणि ती तुम्हाला इंद्रधनुष्याची एक छान अशी कमेंट टाका. ज्यांनी बघितलाय त्यांना माहिती आहे, ज्यांना बघितला नाही.
बघितलाच असन की सगळ्यांनी, असून द्या. बाय.
अरे कसं आकाशातला शक्यतो काय काय
तो बघितला होता कवा?
हा, मी पार जवळ जाऊन बघितलं की.
कवा बघितला होता? जवळ पर
जवळ जातात का?
अगं तो आप आपण इथं नवरा राहायला तो दोन वर्ष दोन तीन वर्ष झाला असते ना, तेव्हा इथं आपला.
अरे दोन चार वर्ष झालं पडलाच नव्हता ती आज, म्हणजे मीच नव्हता बघितला, दोन तीन वर्ष झालं मीच पाहिला आज बघितला लय.
ऐक की, तेव्हा पाऊस पडलेला. हो का? आपलं घर आहे का ह्या घराच्या मागच पडलेला ती हिरी, ती इथली ग- घरामाग त्याचे हिर आहे का ते ह्यांची, त्या हिरीच्या हिरीच्या बरोबर कडेलाच पडलेला त्याचं टॉक शेवटचं.
हा, आणि ती लगेच जातो पण वाटतं, लय वाढ राहत पण नाही ती, काय आपण बघितलं ना लय वाढ राहिला नाही.
ऐक की, त्याच्या लांबनं बघितलं दिसत होता, जवळ जाऊन बघितलं तर काय दिसत होतं, वरती बघितल्यावर दिसत होता.
हा. हम्म तर असू द्या. नाही कसं आकाशात
आपल्या इथं घरामागं तर.
कसं काय पण सात रंग असतात, विशेष आहे का नाही?
बाय सगळ्यांना.